नववर्षाची सुरुवात करा मोठ्या बचतीसोबत. लॅपटॉप हाऊस पूर्ण करत आहे 5 यशस्वी वर्षांचा प्रवास आणि या खास निमित्ताने नवीन शोरूममध्ये 1 जानेवारी 2026ला भव्य ऑफर्स. लॅपटॉप आणि मोबाईल खरेदीवर मिळवा आकर्षक डिस्काउंट, पेट्रोल खर्चासह कुपन. विशेष म्हणजे लॅपटॉप आणि मोबाईल खरेदी करणाऱ्यांसोबत येणाऱ्यालाही कुपन गिफ्ट म्हणून हमखास दिले जाईल. तर मग लक्षात असू द्या, 1 जानेवारीला लॅपटॉप हाऊसला भेट द्या आणि भव्य ऑफर्सचा लाभ घ्या. लॅपटॉप हाऊस, नवीन शोरूम, बस स्टँड शेजारी, सुपारी बागेसमोर, BOT complex, Jamner. लॅपटॉप house, टेक्नॉलॉजीचा विश्वास.
नमस्कार. लॅपटॉप हाऊस आणि फोन नोटवाल्यांनी खास धमाकेदार ऑफर आणलेला आहे. जामनेरकर आणि जळगाववासियांना खास ऑफर. आमच्या शॉपला कम्प्लिटली 5 वर्ष झालेले आहेत. 5 वर्षानिमित्ताने न्यू इयरला आपण स्पेशल ऑफर ठेवलेले आहेत. प्रत्येक कस्टमरला जे अँड्रॉइड नवीन मोबाईल परचेस करतील त्यांच्यासाठी आकर्षक गिफ्ट राहील. सोबत त्यांच्यासोबत जे पण कस्टमर येतील त्यांना पण आकर्षक गिफ्ट देऊ. सोबत आपण पेट्रोल आणण्या जाण्याचा खर्च पण भेटेल. जे नवीन मोबाईल परचेस करतील प्लस आयफोन परचेस करतील त्याच्यावरती स्पेशल डिस्काउंट राहील आणि त्याच्यावर पण गिफ्ट राहणार आहे. जे लॅपटॉप परचेस करतील त्याच्यावर पण डिस्काउंट राहील. या संधीचा फायदा घ्या आणि जास्तीत जास्त लोकांनी आमच्या शॉपला व्हिजिट करून नवीन नवीन परचेस, नवीन मोबाईल परचेस करा. हा ऑफर फक्त 1 जानेवारी 2026 राहणार आहे. प्रत्येक कस्टमरला बजाज फायनान्सची सुविधा अवेलेबल आहे. त्यामध्ये बजाज फायनान्स, TVS finance आणि SBI finance. आमचा पत्ता लॅपटॉप house, near by bus stand, Apsara फॅशनच्या बाजूला. Okay, thank you.